आता आपण पुंडलिकाचे दर्शन घेऊन आता आपण तिकडं वरी दर्शनाकडे जात आहोत. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण की तिथं मंदिरापाशी थांबून पुढे एक माहिती देणार आहोत. आता आपण चाललो आहोत वरी चंद्रभागाचं चंद्रभागा स्नान करून पुंडलिकाचं दर्शन घेऊन वरी निघालो आहोत. इथं वरी आलो आहोत. सुरुवातीला आहे शिंदे सरकार वाडा, द्वारकाधीश मंदिर, ग्वाल्हेरचे शिंदे यांचा आज हे पारंपरिक वाडा आहे आणि ही होळकर वाडा, त्यांना इंदोर संस्थान त्यांच्या ताब्यात आहे. तसेच शिंदे सरकारच्या ताब्यात आज ग्वाल्हेर आहे. कारण हे दोन्ही घराणे, होळकर घराणे, शिंदे घराणे हे महाराष्ट्रातील आहेत. जरी आता त्यांना संस्थानं पेशव्याच्या काळात जरी बाहेर राज्यात दिले असली तरी तरी आपण इथं पाहतो. इथं आता चंद्रभागेच्या मंदिराच्या वरी आलो होतो आपण. इथं आपण पाहू शकतो, इथं भाविक भक्त येत आहेत, जात आहेत, कोण कोणाला खरेदी करत करीत असेल. आज जरा गर्दी कमी झाली आहे, आज बारस आहे. काल तर इथं चलायला सुद्धा जागा नव्हती. केशवाचे ध्यान धरुणी अंतरी मृतके माझारी नाचत असे विठ्ठलाचे नाम घेता वेळोवेळी, हा संत गोरोबा काकाचा अभंग. तसेच विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, अशा अभंगातून आज हे सगळे वारकरी आज आळंदीहून पंढरपूरला काल आलेले आहेत. आणि आपण पाहू शकतो इथं भाविकांचा मेळा इथं जमलेला आहे. इथं तर आपण चंद्रभागेचं दृश्य बघत आहोत, तर तिकडं बस स्टँडला तर अशी जाण्यासुद्धा गर्दी आहे. आज दुसरा दिवस आहे, काल एकादश, आज बारस, तर बरेच भाविक भक्त असत महाराष्ट्राला आपल्या अशा भाविक भक्तांची आपली संस्कृती आहे. खरंच या वारकऱ्यामुळे आपली आज संस्कृती जतन होत आहे. आळंदीहून संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज यांची पालखी येते, तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोक तिथे येऊन त्या पालखीबरोबर चालत असतात. साधारणतः महाराष्ट्रातून हजार ते दीड हजार पालख्या पंढरपूरला येत असतात. एकादशीच्या दोन दिवस आधी इथे इथे प्रस्थान होत असते. तर आता आपण पाहत होतो की येताना सुद्धा कुर्डवाडीहून मला पंढरपूरला यायला जवळपास चार ते पाच तास लागले, कारण सर्व भाविक भक्त विठुरायाचं दर्शन घेऊन आज निघालेले आहेत. तर बरेच भाविक भक्त इथे आहेत. असा हा सोहळा स्वर्गीय नाही, कारण भाविक भक्त हे विठ्ठलाचे एक दुवा असतात. असं म्हणतात की जे वारकरी चलत पंढरपूरला जातात त्यांच्या पायाचे दर्शन घेणे यातच खरं तर तृप्त होते, कारण एवढंच चालणं काही सोपं नाही. ऊन, वार वा पाऊस. धन्यवाद.